श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मात अमावस्या ही तिथी विशेष मानली जाते. असे मानले जाते की या दिवशी पूर्वजांची पूजा आणि प्रार्थना केल्याने ते प्रसन्न होतात आणि त्यांच्या वंशजांना जीवनात सुख आणि समृद्धी येते. सोमवती अमावस्या ही आपल्या हिंदू धर्मात खूप विशेष असते आणि त्याचं एक धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व देखील असतं. जी अमावस्या सोमवारी येते त्याला सोमवती अमावस्या या नावाने ओळखलं जातं. ही तिथी वर्षातून एक किंवा दोनदा येते आणि याला पितृकार्य, स्नान, दान आणि भगवान शिवपार्वतीच्या पूजेचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा केल्याने सुख, समृद्धी आणि सौभाग्य प्राप्त होते. सुवासीन स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी दाम्पत्य जीवनासाठी हे व्रत ठेवत असतात. सोमवती अमावस्येला पितरांचं तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान केल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळते आणि पितरांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतात. त्याचबरोबर या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान केलं जातं. या दिवशी गंगा किंवा इतर पवित्र नदी स्नान केल्याने पापाचा नाश होतो आणि पुण्य प्राप्त होत असते. या दिवशी सोमवती अमावस्या जी आहे तर ती वैशाख महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथी ही 26 मे 2025 रोजी दुपारी 12:11 सुरू होईल आणि 27 मे 2025 रोजी सकाळी 8:31 संपेल. उदया तिथीनुसार सोमवारी म्हणजेच सोमवती अमावस्या ही 26 मेला आपल्याला साजरी करायची आहे. या दिवशी आपल्याला एक अतिशय असा प्रभावी उपाय करायचा आहे. आपल्याला सोमवती अमावस्येला प्रत्येक आईने आपल्या मुलांवरून ही एक वस्तू जी आहे तर ती उतरवून तुम्हाला फेकायची आहे. यामुळे मुलांचे सर्व दोष, विघ्न, अडचणी, संकटे संपेल. त्यांच्या अभ्यासात, नोकरीत त्यांना खूप यश मिळेल, त्यांची प्रगती होईल, जीवनामध्ये असणारे सर्व संकटांचा नाश होईल. तर असा हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. ब्रह्ममुहूर्तात उठून गंगा किंवा इतर पवित्र नदीत स्नान करून, नदी उपलब्ध नसल्यास घरीच तुम्ही आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल मिसळून स्नान करावे. त्यानंतर सूर्यदेवाला अर्घ अर्पण करावे. गायत्री मंत्राचा जप करावा. भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करत असताना गंगाजल, बिल्वपत्र, दूध, दही, मध, खडीसाखर अर्पण करावे. Om namah shivay किंवा ओम गौरी शंकराय नमः या मंत्राचा जप करावा. खीर बनवून शिव आणि पार्वतीला अर्पण करावी. गरजूंना त्याची वाटप करावी. पितृदोष निवारणासाठी पितरांचं तर्पण, पिंडदान आणि त्याचबरोबर काळे तीळ, सफेद फुले आणि कुश वापरावे. पितरांच्या नावाने खीर किंवा अन्न पशूंना खायला द्यावे. गरजूंना अन्न, वस्त्र, कंबल आणि चांदीच्या वस्तूंचे दान करावे आणि त्याचबरोबर पिंपळाच्या झाडाची सुद्धा पूजा करावी. या दिवशी सोमवती अमावस्येबरोबरच शनी जयंती देखील साजरी केली जाणार आहे. त्यामुळे शनिदेवाची उपासना नक्कीच या दिवशी करावी. शनी मंदिरामध्ये जाऊन काळे तीळ, काळे उडीद नक्की दान करावे. रुईच्या पानांचा हार हा शनिदेवांना अर्पण करावे. मारुतीची सुद्धा या दिवशी पूजा केली जाते. या सर्व गोष्टी आपल्याला करायच्या असतात आणि त्याचबरोबर हे जे काही उपाय असतात ते देखील आपल्याला करायचे असतात. आत्ताच्या सध्याच्या धावपळीच्या जीवनात प्रत्येक आईला आपल्या मुलांची आणि मुलींची खूप काळजी असते. हा उपाय जो आहे तर तो तुम्ही तुमच्या मुलांसाठी, मुलींसाठी करू शकता. वयाची कोणत्याही प्रकारची मर्यादा इथे नाही आहे. कोणत्याही वयाच्या मुलांसाठी तुम्ही हा उपाय केला तर याचे खूप चांगले फायदे हे तुम्हाला बघायला मिळतील. तर आता हा उपाय कसा करायचा याची आपण माहिती घेऊया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये Om namah shivay लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून भगवान शिवशंकरांची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती भरभरून कृपा होईल. ज्यावेळेस या पवित्र तिथी पृथ्वीतलावरती असतात त्यावेळेस आज जे पृथ्वीतलावरती तत्व असतात ते रोजच्या तुलनेमध्ये सहस्रपटीने कार्यरत असतात. उद्या बघा सोमवार आहे आणि त्याचबरोबर हा वार भगवान शिवशंकरांचा आहे. त्यामुळे पृथ्वीतलावरती या दिवशी जे शिवतत्व आहे तर ते रोजच्या तुलनेमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. त्यासाठी आपण जर या तत्वांमध्ये काही उपाय केले तर त्याचे खूप चांगले फायदे हे आपल्याला होतात. आत्ताच्या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये मुलं खूप अभ्यास करतात पण त्यांची पाहिजे तशी अभ्यासामध्ये प्रगती होत नसते. त्याचबरोबर मुलांना नजरदोषाचा सामना करावा लागतो. नजर ही फक्त घरातल्या व्यक्तींचीच नाही तर बाहेरील व्यक्तींची सुद्धा लागते आणि बघा त्यामुळे मुलांचा स्वभाव हा हट्टी, चिडचिड आणि तापट होत असतो. अनेक प्रकारचे दुःख, संकटे आणि त्याचबरोबर अनेक प्रकारच्या अडचणी त्यांच्या जीवनामध्ये येत असतात. त्यांची अभ्यासात प्रगती होत नाही. खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेतात पण तरीही त्यांना पाहिजे तशी मनाजोगती नोकरी मिळत नाही आणि जरीही नोकरी मिळाली तर पाहिजे तसा पगार जो आहे तर तो मिळत नाही किंवा मुलं सतत आजारी पडत असतात. मुलांच्या लग्न जमण्यामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी येत असतात. अशा ह्या ज्या काही अनेक अडचणी असतात त्या सर्व दूर करण्यासाठी आपल्याला हे जे काही आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये उपाय सांगितले जातात हे जर आपण केले तर नक्कीच आपल्याला त्याचा जो फायदा आहे तर तो आपल्या जीवनामध्ये दिसून येत असतो. फक्त हे उपाय करत असताना काही महत्त्वाच्या नियमांचं आपल्याला पालन करायचं असतं. त्यामध्ये सर्वात पहिला नियम, उपाय करत असताना तो अगोदरच कोणाला सांगायचा नसतो, कारण लोकांच्या मनामध्ये आपल्या मुलांबद्दल काय भावना आहे हे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे आपल्याला ह्या गोष्टी टाळायच्या असतात. त्याचबरोबर आपल्याला उपाय करत असताना कोणत्याही प्रकारच्या आपल्या मनामध्ये किंतु परंतु येता कामा नये, या सर्व नियमांचं आपल्याला पालन करायचं असतं. तर आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेऊया. तर या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे आणि 12 वाजायच्या अगोदर हा उपाय करायचा आहे. जर घरामध्ये सुतक पिरियड्स वगैरे असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. तर आता सर्वात प्रथम थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे, ते तुम्हाला शिजवून घ्यायचे आहे आणि त्याच्यापासून भात तयार करायचा आहे. हा अळणी भात तुम्हाला तयार करायचा आहे आणि हा भात तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. आता जर घरामध्ये 2 मुलं किंवा मुली असतील तर तुम्हाला सेपरेट सेपरेट उतारा तयार करायचा आहे. भात सेपरेट शिजवायची गरज नाही. भात इतका शिजवायचा की तो फक्त तुम्ही तुमच्या मुलांच्या उतार्यासाठी वापरू शकाल आणि नंतर हा भात तुम्हाला उरलेला परत घरामध्ये यूज करता येणार नाही, त्यामुळे थोडासा भात शिजवला तरीही चालेल. त्यानंतर त्यावरती थोडंसं दही जे असतं तर ते तुम्हाला टाकायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला आपल्या घरामध्ये जी अगरबत्तीची रक्षा म्हणजेच आपण जे धूप वगैरे लावत असतो तर त्याची रक्षा तुम्हाला त्यावरती टाकायची आहे आणि त्याचबरोबर त्यावरती तुम्हाला एक लिंबू जे असतं तर ते ठेवायचे आहे. 5 लवंग कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नको, अखंड लवंग तुम्हाला ठेवायच्या आहे आणि एक छोटासा भाकरीचा तुकडा, आपल्या घरामध्ये चपाती असते, भाकर असते, तर त्याचा जो छोटासा तुकडा आहे तर तो त्यावरती ठेवायचा आहे. अशा पद्धतीने आता आपला हा जो उतारा आहे तर तो तयार झालेला आहे. यातली एक पण वस्तू स्किप करू नका, ज्या सर्व वस्तू सांगितलेल्या आहेत त्या सर्व घेण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर मुलांना तुम्हाला जमिनीवरती बसवायचं आहे, त्यांच्या डोक्याकडनं पायाकडे 7 वेळेस तुम्हाला हा उतारा उतरवायचा आहे आणि घराच्या बाहेर यायचा आहे. उतारा उतरवत असताना माझ्या मुलांना जी कोणाची नजर लागलेली असेल, घरातल्यांची, बाहेरच्यांची, आलेल्यांची, गेलेल्यांची, सर्वांची नजर निघून जाऊ दे अशा पद्धतीची भावना मनामध्ये ठेवून त्यानंतर हा उतारा घराच्या बाहेर घेऊन यायचा आहे. आणि तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे व्यवस्थित जागा असेल, टेरेस, पत्रा किंवा तुमच्या बाल्कनीमध्ये, अंगणामध्ये जिथे कुठे पशु पक्षी, प्राणी, कावळे वगैरे येत असतील तर तिथे तुम्हाला हा उतारा ठेवायचा आहे. अगदी घरापासून थोडंसं बाजूला ठेवला तरीही चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उतारा तिथे ठेवून नंतर घरी यायचा आहे. हातपाय धुवून मग घरामध्ये प्रवेश करायचा आहे. उतारा ठेवल्यानंतर परत मागे वळून बघायचं नाही, सरळ घरी यायचं आहे. आणि त्यानंतर जितके जर तुम्ही अंगणामध्ये, तुमच्या बाल्कनीत किंवा पत्र्यावरती हा उतारा ठेवलेला असेल, जितका कावळ्यांनी खाल्ला असेल, पशुपक्षींनी खाल्ला असेल तितका खाऊन द्यायचा. बाकीचा उरलेला जो आहे तर तो नंतर तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता किंवा एखाद्या झाडाखाली टाकला तरीही चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. करून बघा, तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. जर मुलं बाहेरगावी असतील तर मुलांच्या फोटोवरनं तुम्ही हा उपाय करू शकता. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.